छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बाळापूर इथं संत श्यामबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाचा थाटामाटात समारोप करण्यात आला. यावेळी आयोजित काल्याच्या कीर्तनात हरिभक्त परायण राजेंद्र महाराज वाघमारे यांच्या उपस्थितीमध्ये भाविकांना मार्गदर्शन करत संसारामध्ये प्रेम आणि विश्वास यांचं महत्त्व अधोरेखित करण्यात आलंय.
यावेळी महाराज म्हणाले, संसारात प्रेम आणि विश्वास नसेल तर सुखी संसार शक्य नाही. भक्ती करताना गर्वाला स्थान नाही. ज्या ज्या वेळी दैत्यांमुळे अराजकता वाढली त्या त्यावेळी देवाला अवतार घ्यावा लागला. आपल्या संत महंतांनी प्रचंड कष्ट सोसून केलेल्या कार्यामुळेच आज आपण सुखी जीवन जगत आहोत. ते पुढे म्हणाले की मंदिरात न गेलो तरी चालेल, पण रोज आई वडिलांचे दर्शन घ्यावे, त्यातूनच जीवनात यश मिळते. आज मात्र काही जण आई वडिलांना वृद्धाश्रमात सोडतात. असं करणाऱ्या मुलांनाही पुढे वृद्धाश्रमाचीच वेळ येते. सप्ताहाच्या दरम्यान सात दिवस विविध धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. यात काकडा भजन, विष्णू सहस्रनाम प्रार्थना, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, भागवत कथा, हरिपाठ आणि हरिकीर्तन यांचा समावेश होता. सप्ताहाच्या पूर्वसंध्येला दिंडी मिरवणूक काढण्यात आली होती. टाळ मृदुंगाच्या गजरात आणि फुगड्यांच्या रंगात गावकऱ्यांनी उत्साह व्यक्त केलाय. सप्ताहात विविध संत महाराजांचे कीर्तन झाले. यात हरिभक्त परायण सोपन महाराज मिश्री, रुक्मिणीताई हावरे, सचिन महाराज ढोले, दत्तात्रय माळवंडीकर, तुकाराम महाराज बडे, प्रकाश महाराज साठे, हरिभक्त परायण कृष्णा महाराज शास्त्री आणि संतोष महाराज वनवे यांचा समावेश होता. भागवत कथेचे प्रवचन हरिभक्त पारायण काशीनाथ महाराज टोपे यांनी केले. या अखंड हरिनाम सप्ताहाच्या यशस्वीतेसाठी गावातील नागरिक, महिला, तरुण तरुणींनी विशेष परिश्रम घेतले.